गाड्यावाल्याला आम्ही बुरत होत राहून तुम्ही आम्हाला डायरेक्ट डायरेक्ट हाणायला चालू केलं राव. आम्ही सोडा आम्ही बांध सोडायला आलतो तुमचे आणि तुम्ही हाणतात माणसाला.
अरे दवाखान्यात न्या म्हणा त्याला.
अहो रक्त आले राव.
दवाखान्यात न्या तुम्ही, बाकीचं बरंच बघा.
इथं रक्त गायलाय किती बघा रक्त. थांबा आता सगळं होतंय.
अरे ती बाईला उचलून बसा कोणतरी मावशी.
अहो तुम्ही दुसऱ्यालाच हाणतात राव, दुसऱ्याला.
केलाय सगळे केलाय फोन.
तो मोबाईल कुठे? मोबाईल कुठे पडला रे पिंदा? आता बघ रे इथं. अय Saurabh, पिंदाच्या मोबाईल फोन लाव रे एक.
मोबाईल कुठे? I phone
मोबाईल कुठे पडलाय बघ.
गाडी आहे ना आता एका मिनिटाच्या.
त्याच्या गळ्यात सोन्याची साखळी बी नाही बेटा.
पाच सहा जण, माझे दोन बासे, दाजी, बहीण आणि मी, चार जण तिथं हॉटेलवर बसलो होतो.
हम्म,
तीन चार वेळेस त्यांनी काय केलं, आपल्या बहिणीनं हॉटेल टाकले आपल्या शेतात. तर तीन चार वेळेस त्यांनी असं केलं की बाबा हॉटेल चालून देणार नाही तर असं तसं बोलले. तो टोल नाका रा आपल्या राहुल शिंदे त्यांनी चालू घेतलेला आहे, तो सुरेशचा कार्यकर्ता आहे. त्यांनी दोन तीन वेळेस आपल्या बाशाला गन दाखवली, म्हणला तो हॉटेल चालू करू नको. आता काय केलं, रात्री ते चाळीस ते पन्नास जण होते, त्यांनी डायरेक्ट माझ्या बाशाला मारायला चालू केलं. मी मध्ये गेलो, मला मारलं, दाजीला मारलं, बहिणीला मारलं. मारल्याच्या नंतर त्यांनी पुन्हा त्यांच्या हातामध्ये तीन चार जण तलवार घेऊन होते.
हम्म.
एक जणाच्या कमराला गन होता, तिथे सी सी टी व्ही सगळं दिसत, तिथं सगळं चेक करायला.
खाली हम्म.
आणि हॉटेलच्या दारात येऊन मारलं, पन्नास ते साठ जण होते ते बघा.
काय पोलीस ठाण्यात तक्रार दिली तुम्ही?
डायरेक्ट इकडं दवाखान्यातच आलो होतो आम्ही.
काय आले का पोलिसांनी जबाब वगैरे काही घेतलाय का?
नाही घेतलं.
काय मागणी आहे आता तुमची?
आता ह्या आपल्याला आहे का नाही तिथं हॉटेल चालू करणार नाही तर आपल्याला त्याचं फक्त हे पाहिजे. शेजार असे जर बंदुकीन तलवारी घेऊन जर माणसं मारीत असले सूर्यदत्तचं नाव सांगून तर काय तुम्ही सांगा आता काय करायचं? तिथं राहायचं का नाही की जा एकर जमीन बहिणीने ऐकून जायचं कुठं मग.
तुमच्या या मारहाणीत एका महिलेचा समावेश आहे, त्यांचं काय?
हा माझी मोठी बहीण आहे, ती पण खाली आहे आय सीमध्ये, बरं तुम्ही तिची पण गाठ घ्या.
तुमचं नाव सांगा.
महादेव रामराव राग.
आपलं तिथं एक हॉटेल आहे टोल नाक्यापाशी. मी प्रॉपर बाहेरच आहे, बांगर. हॉटेलच्या दारात आम्ही बसलेलो होतो. माझा छोटा भाऊ टोल नाक्यापाशी समोर होता. राहुल शिंदेने माझ्या भावाला मारलं म्हणून माझा मामा विचारायला गेला का मारलं म्हणून.
आणि त्यांनी न आम्हाला काही सांगता आमच्यावर डायरेक्ट हल्ला केला की हे वंजाऱ्याचे आहेत म्हणून, हे वंजाऱ्याचे आहेत म्हणून आम्हाला बेदम सगळ्याला मारहाण केली. चाळीस पन्नास जण होते. राहुल शिंदे, अशोक शिंदे, शिवम शिंदे, अनिकेत चौधरी, जुंबर जाधव यांनी प्रत्येक जणांनी लय मारहाण केली. बाकीचे अनोळखी होते, बाकीचे नावं माहीत नाही. तर माझ्या मम्मीला केसाला धरून त्यांनी आपटीला खाली मेली तर मेली म्हणले. हे अशा बऱ्याच गोष्टी झाल्या रात्री.
काय मागणी असेल आता आणि लोक कोणाचे आहेत?
दसचे कार्यकर्ते आहेत ते, दसचे कार्यकर्ते आहेत. मागणी अशीच आहे, माझ्या स्वतःच्या रानात टोल नाका आहे तो, मला त्याचे पैसे भेटले सगळे, पण तिथं माझं हॉटेल आहे, हॉटेल चालू करायचे मला, पण सगळे अडथळा आणतात. मला धमकी दिली, जिवंत मारून टाकणार. राहुल शिंदेनं आणि अशोक शिंदेनं मला धमकी दिली, जिवंत तुम्हाला मारून टाकणार, हॉटेल तुझं बुलडोझरनं ओढून टाकणार.
आधी रिव्हॉल्वर दाखवल्याचाही आरोप केला जातोय, नेमकं काय घटना आहे?
राहुल शिंदेच्या कमरेला रिव्हॉल्वर होती, त्याने रिव्हॉल्वरने धमकी दिली, मारून टाकणार अशी धमकी दिली त्याने.
बांगर आणि राख या कुटुंबियांना चाळीस ते पन्नास जणांनी मारहाण केलेली आहे. अक्षरशः रक्त बंबळ झालेले येतं, बेशुद्ध पडले येतं, सर्व आयुष्यामध्ये येतं. आणि त्या हल्ला करण्यामागं दोन प्रमुख आरोपी येतं, राहुल शिंदे आणि अशोक शिंदे. हे तीनशे दोन आणि तीनशे सातचे आरोपी येतं आणि ते टोल नाका चालवतात. तर लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्यांचा मास्टर माइंड कोण आहे हे तपासण्यावर. तर हे जे आहेत अशोक शिंदे आणि राहुल शिंदे हे आमदार सुरेश धसचे कार्यकर्ते आहेत, वैध पुरावा पाहा. आणि तीनशे दोन मधून तीनशे दोन मधून या राहुल शिंदेला, अशोक शिंदेला आमदार सुरेश धसने सोडलेलं आहे आणि आमदार सुरेश धसनीच तो टोल नाका या यांना चालवाय दिलेला आहे आणि त्या टोल नाक्यावर असा यांचा नंगा नाच आहे. तर आमची प्रशासनाकडं, मुख्यमंत्र्याकडे मागणी आहे, लवकरात लवकर यांना अटक करण्यात यावी, तीनशे सातचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि आष्टीमध्ये एक खूप मोठी टोळी उदयास आलेली आहे. पुण्यासारखी मोहोळ टोळी तशी आष्टीमध्ये एक धस टोळी उदयास आलेली आहे. तर रामखाडेवर आणखी देव आयुष्यामध्ये आणखी त्यात जीवन मरण का जीवन हे सांगता येत नाही. तर ही धस टोळी उदयास आलेली आहे. या धस टोळीचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्यात यावा आणि त्यांची जागा त्यांना दाखवण्यात यावा, जेलमध्ये टाकावा, त्यांच्याकडे मकोका लावावा, ही आमची मागणी आहे. आणि आम्ही लवकरच अटक नाही झाली तर टोल नाका तिथला बंद करणार आहोत आम्ही, ही प्रशासनाला आम्ही मागणी करतो.
त्या ठिकाणी त्या टोलनाक्यावर जे कामगार अत्यंत तीनशे दोन तीनशे सात यासारखे गंभीर गुन्हे त्यावरती आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात समजा एवढा जमाव होतोय, त्या लोकाला एवढा मारतोय, बेसूद अक्षरशः गुराढोरावानी त्या ठिकाणी पडतात आणि इतका जमाव पाहतोय, ते रक्तबंबाळ झालेत, महिला महिला त्या ठिकाणी बेसूद झाल्यात. या यामुळं अत्यंत जे प्रकार चालला आहे अत्यंत घाणेरडा आहे. माणसाला माणूस म्हणून जगायला संधी मिळत नाही अशा पद्धतीचं वातावरण चाललंय. आणि हे जे कोण गुंड आहेत, जे कोण माणसं आहेत, त्यांच्यावर कोणाचा वरदा असतंय की अत्यंत जातीचं नाव घेऊन मारतात. म्हणजे खरं म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. आणि आदरणीय एस पी साहेब यांना विनंती करतो की या प्रकाराचा जे, आणि असं कळतंय की ते पोरं जे टोल नाका चालवतात आणि त्या ठिकाणचे सी सी टी व्ही त्यांनी रिमूव्ह केलेत. म्हणजे खरं म्हणजे या ठिकाणी येत्या दोन दिवसामध्ये त्या आरोपीवर गुन्हा जर दाखल नाही केला, त्या आरोपीला अटक नाही केलं तर आम्ही सर्व समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी त्या टोल नाक्यावर तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत आणि तो टोल नाका बंद करण्याची मागणी शासन आणि प्रशासनाकडे करणार आहोत. म्हणून पोलीस प्रशासन आणि एस पी साहेबांना विनंती आहे की ते आरोपी कोण असतील ते लवकरात लवकर त्यांना अटक करून त्यांच्यावर तीनशे सात तीनशे दोन म्हणजे जीव घेणा हल्ला केलेला आहे अशा पद्धतीचे त्यांच्यावर गुन्हे दाखल करावा अशा पद्धतीची आम्ही मागणी करतो.
हे.